या श्लोकांमध्ये भगवान विष्णूंच्या विविध नावांचा आणि त्यांच्या गुणांचा उल्लेख आहे. प्रत्येक नाव एक विशेष अर्थ आणि भाव दर्शवते. खाली श्लोकांचे मराठीतअर्थ दिले आहेत. श्लोक एक्केचाळीस. उद्भवः क्षोभणो देवः श्रीगर्भः परमेश्वरः. करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहा. अर्थ: उद्भवः सर्व जगाचा उत्पत्ती करणारा, क्षोभणः संहार करणारा किंवा हलवणारा, दिव्य स्वरूप असलेला, श्रीगर्भः लक्ष्मीचा अधिष्ठाता किंवा तिचा आधार असलेला, परमेश्वरः सर्वश्रेष्ठ ईश्वर. करणम क्रियेस कारणीभूत साधन. करणम प्रत्येक गोष्टीचे मूळ कारण. कर्ता सर्व सृष्टीचा कर्ता, विविध रूपे घेणारा. गहनो समजण्यापलीकडचा अगम्य. गुहा अंतःकरणात लपलेला, गूढ स्वरूपाचा. श्लोक एक्केचाळीस. सारांश. BhagwanVishnu हे सृष्टीचे कारण, कर्ते आणि विविध रूपांमध्ये प्रकट होणारे आहेत. ते संहारही करतात, लक्ष्मीचे आश्रयस्थान आहेत, सर्वश्रेष्ठ ईश्वर आहेत आणि अगम्य स्वरूपाचे गूढ रहस्य आहेत. व्हिडिओ आवडला का? तर लगेच लाईक, कमेंट आणि शेअर करा. श्लोक बेचाळीस. व्यवसायो व्यवस्थानः संस्थानः स्थानदो ध्रुवः. परर्द्धिः परमस्पष्टस्तुष्टः पुष्टः शुभेक्षणः. अर्थ: व्यवसायः ठाम निश्चय असलेला, अथक प्रयत्न करणारा, सर्व काही स्थिर करणारा, नियमबद्ध करणारा. संस्थानः सर्व विश्वाचा आधार. स्थानदः प्रत्येकाला त्याचे स्थान देणारा. ध्रुवः अचल, अढळ. परर्धी अत्युच्च ऐश्वर्य असलेला. परमस्पष्टः अत्यंत स्पष्ट, ज्याचे स्वरूप जाणण्यास सहज आहे. रमतुष्टः समाधानी, संतुष्ट. पुष्टः पोषण करणारा, बलवान. श्रीघणः शुभेक्षणः शुभदृष्टी असलेला, कृपादृष्टी करणारा. श्लोक बेचाळीस. सारांश. विष्णू हे नियम, स्थिती आणि व्यवस्था निर्माण करणारे परमेश्वर आहेत. ते प्रत्येकाला योग्य स्थान देतात, अढळ आहेत, ऐश्वर्याने युक्त, संतुष्ट आणि कृपादृष्टी करणारे आहेत. भक्तिमय व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्लोक त्रेचाळीस. रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो अनयः वीरः शक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः. अर्थ रामः आनंददायक, श्रीरामाचे रूप. विरह विश्रांती, शांतता देणारा. विरजः विरतः वासनारहित, निर्मळ. मुक्तीचा मार्ग, योग्य दिशा. टयः ज्याच्या मार्गदर्शनाने आपण चालतो. नयः युक्ती, चातुर्य. अनन्य ज्याचा दुसरा उपाय नाही. वीरः पराक्रमी, योद्धा. शक्तिमताम श्रेष्ठः सर्व शक्तिशालींमध्ये सर्वोच्च. धर्मः नैतिकता, सनातन धर्माचे मूळ तत्व. धर्मविदुत्तमः धर्माचे उत्तम जाणकार, श्रेष्ठ आचार्य. श्लोक त्रेचाळीस सारांश. भगवान रामाच्या रूपात आनंददायक आणि शांतता देणारे विष्णू धर्माचा मार्ग दाखवणारे आहेत. ते पराक्रमी, शक्तिशाली, धर्माचे मूर्तिमंत स्वरूप व त्याचे श्रेष्ठ जाणकार आहेत. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचे आध्यात्मिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. श्लोक चौचाळीस. वैकुंठ पुरुषः प्राणः प्राणदः प्रणवः पृथुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः. अर्थ अर्थ सोबंठा वैकुंठधामाचा अधिपती. पुरुषा परमपुरुष, सर्वोच्च सत्ता. प्राण प्राणः सर्व जीवांचे जीवन. प्राणदाः प्राण देणारा, जीवनदायक. प्रणवाः ओंकाराचे स्वरूप. पृथुः व्यापक, विशाल. हिरण्यगर्भा विश्वाचे बीज, सृजनकर्ता. शत्रुघ्न शत्रूंचा नाश करणारा. व्याप्तः सर्वत्र पसरलेला. वुहु वायूचे स्वरूप. अधोक्षजः ज्ञानेंद्रियांपासून परे असलेला, पारलौकिक. श्लोक चौचाळीस सारांश. वैकुंठा स्वामी विष्णू हे जीवनाचे स्रोत आहेत आणि सर्वत्र पसरलेले आहेत. ते प्राचीन शत्रूंवर विजय मिळवणारे, वायूप्रमाणे व्यापक आणि पारलौकिक रूपधारी आहेत. तुमचा आवडता श्लोक किंवा अर्थ कॉमेंट्समध्ये नक्की लिहा.
श्लोक पैंतालीस. ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्ठी परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः. ऋतू ऋतूंचा अधिपती, काळावर नियंत्रण असलेला. सुदर्शन सुंदर दर्शन असलेला किंवा सुदर्शन चक्रधारी, वेळेचा स्वामी, काळाचे नियंत्रण करणारा. परमेष्ठी परमपदावर विराजमान असलेला. परिग्रह सर्व काही आत्मसात करणारा. उठोर प्रचंड शक्तिशाली. संवत्सरा वर्षाचा स्वामी, काळचक्र नियंत्रक. दक्ष कुशल समर्थ. विश्रामा विश्रांती देणारा, संपूर्ण विश्वाला योग्य मार्ग देणारा, यज्ञ स्वरूपात दक्षिणा घेणारा. स BhagwanVishnu हे काळ, ऋतू आणि कालचक्राचे नियंता आहेत. ते सुदर्शनधारी, यज्ञाचे फळ देणारे, कठोर पण कुशल आणि संपूर्ण विश्वाला विश्रांती व दिशा देणारे आहेत. थोडक्यात सारांश, या श्लोकातून भगवान विष्णूंच्या सृष्टीच्या उत्पत्तीपासून ते संहारापर्यंतच्या सर्व कार्यात सहभाग असलेल्या अनेक रूपांचे दर्शन घडते. ते सर्वशक्तिमान, सर्वव्यापी, नियंता, मार्गदर्शक, धर्माचे मूर्तिमंत रूप तसेच विश्वाचे संरक्षण करणारे आहेत. वास्तुटीप मुख्य दरवाजा स्वच्छ आणि प्रकाशमय ठेवा, लक्ष्मीचे आगमन होते.